हॅलो फ्रेंड्स, आज आहे नागपंचमी, तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्याकडे नागपंचमी कशा प्रकारे केली जाते हे थोडक्यात मी शॉर्टकटमध्ये आज माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुमच्याकडे कशा प्रकारे नागपंचमी असते व्हिडिओ बघून मला नक्की सांगा. तर हे बघा, आमच्याकडे काल, आज आणि उद्या असे 3 दिवस वारुळाची म्हणजेच टेकाची पूजा केली जाते. 3 दिवस पूजा करून त्याला नैवेद्य दाखवला जातो आणि त्याच्यासाठी टेकाला जाऊन त्याची पूजा करतात. हे बघा, अशा प्रकारे त्याला प्रदक्षिणा घालून पूजा करतात. आणि पंचमीचे खास वैशिष्ट्य म्हणजे नवीन लग्न झालेल्या मुली माहेरासाठी पंचमीच्या सणाला आमच्याकडे बोलवले जातात. नवीन लहान मुलींना खास करून नवीन कपडे वगैरे घेतले जातात. झोका बांधला जातो श्रावणातला झुला आणि छान असे आजच्या दिवशी जेवण बनवले जाते. आणि कालचा का दिवस म्हणलं तर एकवटीचा होता, तर त्या दिवशी बहीण नेहमी आपल्या भावासाठी हा उपास करायचा असतो भावांच्या दीर्घायुष्यासाठी. आणि आज पुरणपोळी सर्वांनी बनवायची आणि खायची असते. तर आज मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुरणपोळी पण कशी बनवतात आणि हे दाखवलंच आहे, तुम्ही पुढे बघू शकता. आणि हे बघा कसा व्ह्यू आहे माझ्या गावाचा. हे माझ्या घरापासून थोडंच अंतरावरचा व्ह्यू आहे. तसं तर आमचं गाव आधुनिक आहे, तेवढं जुन्या पद्धतीचं नाही. आणि आता बनवूया आपण इथे पुरणपोळी, मेक it पोळी. तर पोळीसाठी आपण उंडा बनवून घेतला आणि त्यामध्ये आपल्याला पुरण हे गोळा बनवून घालायचं आहे. आणि आता हे पुरण आपल्याला त्या गव्हाच्या पिठाच्या उंड्यामध्ये कणिकमध्ये मस्त प्रकारे भरून ही पोळी आपल्याला छान प्रकारे लाटून घ्यायची आहे. तर मला तुम्ही नक्की सांगा की कुणाकुणाला पुरणपोळी बनवता येते आणि कुणाकुणाला बनवलेली आयती खायला आवडते. तर मी आयतं खाणाऱ्यापैकी आहे, <laughs> मला बनवता येत नाही. थोडंफार मला कुकिंग येते, जास्त येत नाही, त्याच्यामुळे पोळी नो चान्स <laughs> नाही आता मेरे को बनाना. आता हे बघा, हे व्हिडिओ मी बनवून घेतला आहे. वहिनी बनवत होती तेव्हा मी व्हिडिओ शूट केला, कारण मला ब्लॉग्स बनवायचा होता. खूप दिवसात माझा ब्लॉगच आलेला नव्हता. तर तुम्हाला माझी मनापासून एकच रिक्वेस्ट आहे की प्लीज माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि मला खूप खूप सपोर्ट्स करा. कारण गेली 2 वर्ष मी या चॅनलसाठी खूप धडपडीने आणि मेहनतीने प्रयत्न करते, पण काहीच होत नाही. जर तुम्ही सपोर्ट्स केला तर तुमची ही हँडिकॅप बहीण काहीतरी करू शकेल आणि तिचे चॅनल कुठंतरी छोटं मोठं नाव करू शकेल आणि तीही स्वतःचं अस्तित्व तयार करू शकेल. त्याच्यासाठी प्लीज मला खूप सारा सपोर्ट्स करा. आणि आपली पोळी इथं लाटून तयार झालेली आहे. आता ही बघा कशा प्रकारे तवा गरम करून तव्यावर आपण तिला टाकू आणि मस्तपैकी खरपूस असे भाजून पण घेऊ. तर आपण बघू शकता कशा प्रकारे हे बघा पोळी तव्यावर टाकली आपण आणि त्याला आपण आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावून मस्त प्रकारे भाजून घेऊ शकतो. आम्ही तेलच लावतो कारण आमच्या मम्मीला तूप खातच नाही, कतईच खात नाही. त्याच्यामुळे तव्याला जर तुपाचा वास लागला तर ती परत पोळीच नाही खाणार. त्याच्यामुळे आम्ही तेलातच बनवतो आणि खाताना मग भरघोस तूप खायचं ज्याला खायचे त्याने. हे बघा कशा प्रकारे आता पोळी आपली खुश होऊन टंब फुगणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि आज खास मेनू म्हणजे पुरणपोळी, भात, आमटी, दूध, किंवा उन्हाळ्यात रस असा असतो आणि भजी पापड असं बनवले जातात. हे बघा आपली पोळी कशा प्रकारे टंब अशी फुगलेली आहे. एकदम बढिया प्रकारे पोळी तयार झालेली आहे आपली. आणि चला तर मग आता बारी आहे पूजा वगैरे सर्व आटपून जेवण करण्याची. हे बघू शकता पोळी, लुक ॲट it's beautiful आणि यम्मी यम्मी पण आहे. तर हे बघा पोळीवर खूप प्रकार जास्त असं तूप टाकून आपण बनवलं आहे. तर आजचा मेनू आहे पुरणपोळी, दूध, आमटी, पापड आणि याला कुरडी म्हणतात आमच्याकडे, आणि भजे आणि भात. तर या मग जेवण करायला. Bye bye everyone, have a great day. Bye bye.